नमस्कार महाराष्ट्र, दिघी आळंदी येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. आदिवासी पारधी समाज सुरक्षा दल व रिपब्लिकन शक्तीच्या वतीने जागतिक आदिवासी दिन आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा. 9 ऑगस्ट या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी पारधी समाज सुरक्षा दल व रिपब्लिकन शक्तीच्या वतीने स्नेह परिवार या वसतिगृहात कार्यक्रमाचा खर्च टाळून वसतिगृहातील मुलांना फळे, बिस्किटे व अन्नदान करून जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. यावेळी वसतिगृहाचे अध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय इंगळे यांनी कार्यकर्त्यांचे स्वागत करून मार्गदर्शन केले व आदिवासी पारधी समाज सुरक्षा दलाचे अध्यक्ष माऊली भोसले यांनी आदिवासी क्रांतिकारी समशेरसिंग भोसले यांच्या कार्याची माहिती मुलांना व उपस्थितांना दिली. सौ सारिकामाई इंगळे यांनी आभार मानले. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष अनिल पवार, सतीश भोसले, विशाल भोसले, सर्जन पवार, दीपाली भोसले, श्रीमंत भोसले, शंभू कांबळे, आदित्य काळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, N Marathi news.
येथे आज आम्हाला या ठिकाणी आम्हाला या गोरगरीब मुलांचे मला सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांच्या सर्वप्रथम मी ते आभार मानतो. कारण आम्ही दरवर्षी आम्ही काय कार्यक्रम घेतो हॉलमध्ये, आम्ही हॉल घेतो, हॉलमध्ये कार्यक्रम करतो. प्रत्येक कार्यक्रम आम्हाला कृषी बदल करायचा, कारण बदल असं करायचा बघा, आम्ही पण लहानपण पाहिलं तर आम्ही पण वाघ सरांच्या विलास वाघ सरांची शाळा आहे तळेगाव येथे, त्या शाळेत आम्ही शिकत होतो. ती पण आश्रम शाळा, त्या शाळेत आम्ही शिकत होतो. आणि आम्हाला त्या शाळेचा वारसा लागलाच, परंतु आम्ही कार्यक्रम न ठेवता आम्ही असा विचार केला की बाबा काहीतरी गोरगरीब मुलांना आता पावसाचे दिवस आहेत, खूप जोर पाऊस होतो, पूर येतोय नद्या नाल्यांना वाढणं, आपण सर्व जिल्ह्यातून महाराष्ट्रातून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना बोलवतो आणि चालू पावसात त्यांना त्रास न देता आम्ही असा विचार केला संघटनेच्या कार्यकर्त्यांनी की आम्ही कार्यक्रम रद्द करून कुठेतरी आपल्या असे एक आश्रमशाळा बघायची, जसं आपला स्नेह परिवार आहे असे एक बघून गेल्या वर्षी आम्ही गिरीश प्रभुणे काका गरकेच्या ठिकाणी आम्ही अन्नदान केलं. यावर्षी आम्हाला आमचे पत्रकार बंधूंनी सांगितलं की असं असं या ठिकाणी असा आहे स्नेह शाळा दिला आहे, त्या शाळेत आपण करू शकता. त्या साहेबांनी मी कॉल केला, निगोले सरांनी मी कॉल केला, साहेबांनी शनिवारी थांबता आम्हाला मध्ये चालेल, आम्ही पण बोललो सर चालेल, आम्ही घेऊन येतो, काय किराणा असेल, केळी असेल, बिस्किट असेल, आम्ही घेऊन यायचं आम्ही ठरवलं. तर आम्ही सांगण्यात तात्पर्य असं की कार्यक्रम आम्ही कॅन्सल करून युवा भावांना आम्ही दान करायचं ठरवलं, तर ते आम्हाला चांगलं वाटलं, कारण ते असं धावपळीच्या युगात लोकांना त्रास नाही तर आम्ही करायचं ठरवलं. आणि आपण पण या ठिकाणी आम्हाला सेवा त्यामुळे आपल्या गावाला पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या मी तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.